विटा खानापुरात आजी माजी आमदारांची प्रतिष्ठा पणाला. विटा नगरपालिकेची निवडणूक येत्या 2 डिसेंबरला होऊ घातलेली आहे. विधानसभा निवडणुका पार पाडल्यानंतर तब्बल वर्षभराच्या कालावधीनंतर विटा नगरपालिकेची निवडणूक होते आहे. त्यामुळे शिवसेनेचे आमदार सुहास बाबर, भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर आणि माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्यासाठी नेतृत्वाची ही चाचणी असणार आहे. यामुळे यात कुणाचे पारडे जड आणि कुणाचे पारडे हलके हे स्पष्ट होणार असल्याने त्यांच्यासाठी हा परीक्षेचा काळ असणार आहे. विटा नगरपालिका निवडणुकीत आजी माजी आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. विटा नगरपालिका सत्ता संघर्षाची राजकीय युद्धभूमी ठरणार आहे. तब्बल 3.5 वर्षाच्या कालावधीनंतर विटा नगरपालिकेची निवडणूक होते आहे. सन 2016मध्ये पार पडलेल्या विटा नगरपालिकेच्या निवडणुकीत विटा पालिकेवर काँग्रेसची सत्ता होती. मात्र गेल्या 9 वर्षात बरीच राजकीय समीकरणे बदललेली आहेत. बदलत्या राजकीय समीकरणात माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. विटा पालिकेवरील सत्ता कायम ठेवण्याचे पाटील गटासमोर आव्हान असणार आहे. विटा नगरपालिका म्हणजे पाटील गटाचा बालेकिल्ला समजला जातो. मागील कार्यकाळात या नगरपालिकेवर काँग्रेसची सत्ता होती. या निवडणुकीत सत्ता कायम ठेवण्याचे आव्हान माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्यासमोर आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी ही निवडणूक महत्त्वपूर्ण आहे. विटा पालिकेत पाटील गट पहिल्यांदाच विटा पालिकेची निवडणूक भाजपाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहे. त्यामुळे पाटील गटासोबत भाजपाची भक्कम बाजू असणार आहे. तसेच आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर आणि माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्यात राजकीय मनोमिलन झालेले आहे. त्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर हे देखील विटा पालिकेच्या राजकारणात पाटील गटासोबत असणार आहेत. पाटील गटाच्या काही कार्यकर्त्यांनी विधानसभा निवडणुकीत आमदार सुहास बाबर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आगामी विटा पालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेचे आमदार सुहास बाबर यांना आपले नेतृत्व सिद्ध करण्याची ही वेळ आहे. त्यामुळे त्यांचीसुद्धा या निवडणुकीत चाचणी परीक्षा आहे. विटा पालिका म्हणजे पाटील गटाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीत या बालेकिल्ल्याला आमदार सुहास बाबर यांनी सुरुंग लावला. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत मिळालेले यश विटा शहरातील मताधिक्य आणि प्रभाव कायम असल्याचं सिद्ध करण्याची ही संधी आहे. त्यांच्यापुढे विटा पालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकवण्याचे आव्हान असणार आहे. निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यामुळे मोर्चे बांधणीला अधिक वेग आला आहे. Bureau report, SBN Marathi, Vita.